लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
प्रहार दिव्यांग संघटनेचे विविध मागण्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेऊन तात्काळ बोलावली बैठक. परभणी जिल्ह्याभरातून प्रहार दिव्यांग संघटनेचे दिव्यांग बांधवांनी परभणी जिल्हाधिकाऱ्यांकडे विविध मागण्यांचं निवेदन घेऊन गेले असता परभणी जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, परभणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गीता गुटे, दिव्यांग प्रमुख प्रल्हाद लांडे व समाज कल्याण अधिकारी, जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना बैठकीस बोलवण्यात आलं. दिव्यांग बांधवांचे निवेदनाचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांनी विविध मागण्यांची जाचक अटी याचा जणू पाढाच वाचला. संजय गांधी पेन्शन योजना, महाराष्ट्र ग्रामीण बँकेत होणारे कपातीचे तक्रार, घरकुल योजनांच्या जाचक अटी वगळून दिव्यांगांना घरकुल द्यावे, दिव्यांगांना ई महासेवा केंद्र द्यावे, महानगरपालिका, नगरपरिषद, ग्रामपंचायत अपंगांसाठी असलेला पाच टक्के निधी अपंगांकरिता वापरण्यात यावा, या सर्व योजना शासनाच्या शासन निर्णयानुसार राबवण्यात याव्यात. यावेळी प्रहार अपंग संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील मुलगीर, पूर्णा शहराध्यक्ष किशोर सूर्यवंशी, राजाभाऊ अवचार, जगन्नाथ ठुले, विलास भालेराव, मोहन केंद्रे, नजीर पठाण, हरिश्चंद्र पोले इत्यादींसह अनेक अपंग बांधव बैठकीला उपस्थित होते.
नागरिक आहेत
झाली चर्चा सगळी.
अ, त्यांना अ, वेगवेगळे, जसं आपण दिव्यांग बांधवांना अ, हे दिलेले आहेत, त्यांना सहाय्यभूत ठरणारे उपकरण दिलेले आहेत, अ, जसं की व्हीलचेअर वगैरे. त्याच पद्धतीनं अ, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांना अ, दैनंदिन जी रुटीन चालू ठेवण्यासाठी जे काही आवश्यक साधनं आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट वयोश्री योजनेअंतर्गत अ, जिल्हास्तरावर कॅम्प घेण्या वा म्हणजे वयोश्री योजनेअंतर्गत वाटप करण्यासाठी जिल्हास्तरावर कॅम्प करण्या घेण्याबाबत सूचित केलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटनं. त्या अनुषंगानं अ, काही सूचना आहेत. अ, आपल्याला जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये या कॅम्पचं आयोजन करायचं आहे. अ, तर सर्व बी डी ओनी आपल्या ग्रामसेवकांची आपल्या स्तरावर एक बैठक घ्यायची आहे आणि बैठकीमध्ये अ, सर्वांना निर्देश द्यायचे की अ, अ, या योजनेची जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी झाली पाहिजे आणि ज्या दिवशी कॅम्प अरेंज केलेला आहे डिस्ट्रिक्टला किंवा अजून, कारण साहेबांशी डिस्कस करून आम्ही स्पॉट ठरवू आणि तुम्हाला लगेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवू. अ, तर त्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक येतील. जायचं यायचं ते त्यांचं आपल्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी फ्री आहे, बस आहे. आपण काही येण्या जाण्याचं प्रोव्हिजन करणार नाही. फक्त तुम्हाला तिथपर्यंत माहिती द्यायची आहे की तुम्हाला असं फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे आणि या कॅम्पच्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे. तर प्रत्येकाने आपापल्या बी डी ओची एक एक बैठक घेऊन याबाबत आपल्या स्तरावरून सूचना द्याव्यात. हे बघा, याच्यामध्ये काय काय इन्स्ट्रुमेंट भेटणार आहेत मी तुम्हाला सांगते. व्हीलचेअर भेटणार आहे, व्हीलचेअर विथ कमोड भेटणार आहे सिनियर सिटीजनला.
हं. हं.
त्याच्यानंतर कमोड चेअर्स भेटणार आहेत, क्रचेस भेटणार आहेत, बोथ एल्बो आणि ॲक्झिलरी वॉकिंग स्टिक्स भेटणार आहेत. त्याच्यानंतर वॉकिंग स्टिक विथ बेल्ट भेटणार आहे, tripod, tetrapod, L S belt, knee brace, B T hearing हे अशा प्रकारचं साहित्य भेटणार आहे. तर याच्यासाठी काय काय लागणार आहे थोडं यांना सांगू का, म्हणजे लिहायला जास्त हे व्हायले.
नाही नाही, काय नाही.
नाही, प्रत्येकाकडे ऑलरेडी दिलेलं
आमची झाली ऑलरेडी ऑलरेडी चर्चा झाली सगळी.
हां, काय हां, तर आपल्याला त्या जेव्हा ते ज्येष्ठ नागरिक येणार आहेत त्यावेळेस त्यांना काय काय पाहिजे सोबत, म्हणजे इथं आल्यानंतर त्यांना हे सगळं भेटण्यासाठी
डॉक्युमेंट.
हं.
तर एक फोटोग्राफ लागेल त्यांचा, आधार कार्डची <coughs> ज्याच्यावर एज प्रूफ असेल असा एक डॉक्युमेंट्स लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे आणि इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे ज्याचं की उत्पन्न पंधरा हजारापेक्षा जास्त नसेल.
हं. हं. नाही मॅडम, तेवढं कोणीच देऊ शकत नाही सध्या. पंधरा हजारच कुठून भेटणार आहे?
नाही नाही, पंधरा हजाराच्या वरचं पाहिजे.
वरचं पाहिजे ना पंधरा.
हा, वरचं म्हणजे तेवढंच पाहिजे असं नाही.
हं. एक लाखाच्या आत पाहिजे का कितीपर्यंत पाहिजे?
हे बघा इन्कम <coughs>
हं.
हो, त्यांना पण जाऊ द्या ना, ते संघटनेचीच आहेत ना, तर ह्या सूचना त्यांना पण जाऊ द्या.
हं. हं.
त्यांच्या कॉन्टॅक्टमधले
पंधरा हजारपेक्षा जास्त नाही,
हं.
पंधरा हा.
जास्त नको. Not exceed rupees fifteen thousand.
हं. हं.
लिमिट पंधरा हजार हे आहे ना, दीड लाख असेल कदाचित, एखादा शून्य त्याच्यामध्ये राहिला असेल.
हं. हं.
नाही, ते पंधराच होतं
नाही, पंधरा हजार.
नाही, पंधरा हजार कोणीच देऊ शकत नाही.
पूर्वी.
पंधरा हजार उत्पन्न देणारच नाहीत ना सर.
हं.
पूर्वीपासून पंधराच आहे, नंतर वीस केलं तर मला वाटते आता वाढवले का तर खात्री करावं लागेल आता.
हं.
एक ऐंशी का काय तर केले वाटतं, पण ते खात्री करावं लागेल बरं का.
अच्छा, हे
हम्म.
ते पंधराच होतं पहिलं.
अच्छा.
नाही, पण आपल्याला जे पत्र आलेले सेक्रेटरी साहेबांचं, म्हणजे कलेक्टर सरांना, त्याच्यामध्ये पंधरा हजारचीच लिमिटेशन आहे.
लिमिट दिलेलं आहे.
हां,
हां, आणि तेवढंच आपण तेवढंच हे करा, आता सध्या तरी तेवढंच हे करा.
पंधरा हजारपेक्षा कमीच आहे ते.
आणि
हं.
पंधरा हजारापर्यंत चालेल.
संजय गांधीचीच अठरा हजार झाले ना. हं.
तर अशा स्वरूपाचं आपल्याला हे करायचं आहे. या दृष्टीनं सर्व बी डी ओंनी आपल्या <clears throat> स्तरावर याबाबतची एक बैठक घेऊन प्रचार प्रसिद्धीबाबत हे करायचं आहे.
बस एवढाच विषय होता. आणि ते कोण ऑनलाईन घेणार आहेत कोण?
ते जॉईन नाही होऊन राहिले मॅडम, त्यांना मी बऱ्याच वेळची फोन करत आहे, लिंक पाठवतो.
ठीक आहे, राहू द्या. चला, आपला विषय या पुढचा.
मॅडम, एक अं, अजून एक पॅरलल विषय होता आपला एक.
अजून एक विषय मॅम, मी दोन तारखेला आलो होतो. हेल्थ मिनिस्टरहून एक पैसे प्रोजेक्ट भेटलेला आहे.
हां हां हां.
असतील ग्रामपंचायतच्या ह्याच्यामध्ये आपले गायरान जागा असते ना,
गायरान
गायरानमध्ये व्यवसाय करण्यासाठी, स्वावलंबी बनण्यासाठी ते दोनशे
त्याच्यामध्ये जागा व्यवसाय करण्यासाठी मग हा हा दोनशे स्क्वेअर फूट जागा म्हणजे टपरी टाकण्यासारखं साईज
अहो ते योजना आहे जिल्हा लेवलला एक, त्याच्यातून पैसे देता येतात.
नाही आहे. आता शासन नाही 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 पैसे द्यायचे नाही त्याला.
दीनदयाल दीनदयाल काहीतरी आहे ना, एक
हा
नाही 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 आमच्याकडे जी घरकुलाला आहे ते
लाख रुपये.
घरकुल घरकुलाचं नाही, घरकुलाचं नाही सर.
कुणालाही जा पन्नास हजार रुपये देतात जागा घ्यायला.
त्यांना व्यवसाय करण्यासाठी
व्यवसाय करण्यासाठी
येतोय साहेब, ऐका ना,
व्यवसाय करण्यासाठी रिकामी जागा. हम्म.
तुम्हाला
ते तुम्ही फक्त या मुद्द्याच्या अनुषंगानं तुमच्याच जिल्ह्यामध्ये आहे ना पॅटर्न राबवा. सेलू पॅटर्न आपण मग सगळीकडे करू.
हम्म.
आधी काय करा, तुमचाच जिल्हा प्रायोरिटीवर घ्या. हे दोनशे स्क्वेअर फूट, हा सॉरी, तुमचाच तालुका
तालुका तालुका
पण त्याला मी तेच सांगायला तुम्हाला,
सेलू. आणि मग तुम्ही कशा पद्धतीनं केलं
हो हो.
त्याला जे हे देणार आहेत ना आपण, ते आपले हे लांडे साहेब आपल्या प्लॅनमध्येच आहे ते दिव्यांगाला जागा खरेदी व्यापारासाठी संकुल वगैरे, पण
ते बाकीचे करतील. हो, ते जी आर मध्ये आहे.
नाही नाही हे आता नाही नाही जिल्हा परिषदचं आहे मान्य आहे.
त्याला पैसा जिल्हा परिषदचा आहे.
मग आता हे नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल तर ह्याचे गाळे असतात, ऐकून घ्या.
जागा जागा फक्त उपलब्ध आपण करून द्यायची, त्याचे पैसे जिल्हा परिषदच्या पाच टक्क्यातून आहेत ते सांगाल तुम्हाला.
ग्रामपंचायतीला गाळे नस हां हम्म.
नाही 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 नाही, ऐका तुम्ही, जिल्हा परिषदच्या पाच टक्केचा विषय नाही आहे हा. इथं काय म्हणतात, दिव्यांगांना ग्रामपंचायत हद्दीमध्ये दोनशे स्क्वेअर फूट जागा व्यवसायासाठी उपलब्ध करून द्यावी.
हम्म.
तर हे आता तुम्ही बीडीओ आहेत ना सेलूचे, तुमच्या अंडर जेवढ्या ग्रामपंचायत आहेत त्या
हम्म.
ग्रामपंचायतला काय पंचायत समितीला
ग्रामपंचायत हो.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत आहेत,
ग्रामपंचायत म्हणतात.
हा जिथं गाळे असतील तिथं समजा.
हां
हा, आता
हां, तिथं तिथं तुम्ही उपलब्ध करून द्या.
जागा रिकामी असती ना.
तुमचा
नगरपालिका असेल.
नाही.
पॅटर्न आपण मग जिल्हाभर राबवू.
हो तसं
आधी सेलून कारवाई करा.
हम्म. म्हणजे कसं असतं एक ग्रा ग्रामपंचायत हां हां
आलं लक्षात, जिथे ग्रामपंचायतचे गाळे आहेत तुम्हाला किरायानं भेटतील, ते किराया तुम्हाला द्यावा लागणार आहे.
हा, हो ना, किराया ते पण
नाही नाही नाही, जे जे शासन निर्णय ते
मग ते तर आहेच ना.
व्यवसाय करण्यासाठी दुकानदार भेटेल.
तुम्ही फक्त जागा द्यायची आहे.
तो आहे ना, पंचायत समितीला देता येते, ग्रामीण भागात देता येते, काही नाही.
हम्म.
आणि मी जे सांगू लागलो ना ते दुसरी योजना आहे.
हम्म. हम्म.
शहरी भागासाठी सुद्धा आहे सर, कारण
हा शहरी ग्रामीण
चला ओके
आता नगरपालिकेचे
सिटी ओके.
मॅडम, आम्ही जाऊ चला.
गाले आहेत तिथं सुद्धा.
ठीक आहे. शहरी शहरी भागाला पण आपण सूचना देऊ.
हो चालतंय.
हा, नगरपालिकेला.
बीडीओंना तर ऑलरेडी दिलेल्या आहेत. शहरी भागाला सगळ्या सीओंना आपण सूचना देऊ.
चला ओके.
हा
ठीक आहे. एक परिपत्रक काढून घेता येते.
हा,
एक याची आम्ही हे बनवतो प्रोसिडिंग आणि ती सगळ्याला सर्क्युलेट करून देतो.
हम्म.
कारण आता कंपल्सरी नगरपालिकेचे गाले कंपल्सरीच आहेत ना.
ठीक आहे.
हम्म.
आता आता पहिला मुद्दा आहे, संजय गांधी निराधार पेन्शन ही वेळेवर मिळत नाही दिव्यांगाच्या खात्यातून.
हम्म.
त्याबाबत तुमच्या काय अडचणी आहेत त्याच्यासाठी खळीकर सर आहे तिथं, ते सांगतील.
हम्म. आता एक एक खळीकर सर, याच्यामध्ये कसं व्हायला माहिती आहे का, ज्यावेळेस आपण दीड हजार रुपये पेन्शन दर महिन्याला जमा व्हायला पाहिजे, ती आज सुद्धा परभणी महान अं, मध्यवर्ती बँकेत जमा झालेली नाही. कारण आज किती महिना चालू आहे, हे चौथा महिना आहे. कारण चालू होऊन कधी झाली, पाच जुलैला दीड हजार रुपये पेन्शन वाढ झाली. दीपावलीच्या पिरियडमध्ये किती आले, साडेपाच हजार जूनपासून. तर आज तीन महिने पेंडिंग आहे, अजून का जमा झाली नाही?
आता आज तहसीलदार साहेब बाहेर गेले दुसऱ्या मीटिंगला, त्यांच्याऐवजी मी आलो.
हो. हम्म.
अं, आपल्याकडचे जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डनुसार जेवढं बजेट आपल्याकडे उपलब्ध होतं तेवढ्याचं वाटप झालेलं आहे आणि उरलेली जी रक्कम द्यायची आहे त्यासाठीची अनुदानची मागणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आता ते जेव्हा अनुदान प्राप्त होईल मग पुढचं आपल्याला करता येईल.
हम्म. बरं, आणि त्याच्यानंतर आता हे जे मध्यवर्ती बँक आपल्याला कपात करते, हम्म? हे हे पासबुक बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये कपात आम्हाला नॅशनलाइज बँकेला गंगाखेड, परभणी, सेलू सगळीकडे चालू आहे.
पूर्ण केलेलं, पूर्ण सर्व सर्व तालुक्यामध्ये.
म्हणजे बँक कपात करते.
हा, बँक कपात करते आणि
हां हां,
किती खर्च, किती खर्च
हे का त्याच्यात पैसे ते ना त्यांच्या मनमानी, त्यांच्या मनानं पैसे कापतात ते ते
त्यांच्या मनमानी कारभार आहेत.
कसे
लिहिलेले
नाही नाही
चार्जेस?
हम्म.
सर, एक मिनिट, मी बोलू का बोलू का
हो, बोला.
हा.
आता मला हे माहीत नाही, म्हणजे ॲक्च्युली जे अ, तहसील कार्यालयामधून जे संजय गांधी निराधारचे पेन्शन मिळते ते त्या वैयक्तिक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होते,
हम्म. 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 हो, खात्यामध्ये.
जमा होते.
बरोबर आहे.
हो,
पण त्याचे खाते कोणत्याही बँकेचे उघडणे त्याचा अधिकार आहे तो,
नाही चालतात ना. हां,
हा हा, राईट
बरोबर आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर.
राईट.
मग हे यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे खाते का उघडले?
हा,
हे
त्यांनी ते नॅशनलाइज उघडायचे त्यांचा अधिकार आहे.
ते ते तसं नसतं सर.
ऐकून घ्या सर, ऐकून घ्या, एक एक मिनिट, तुम्हाला थोडं सोपं सांगतो.
ते
पहिलं सुरुवातीला नॅशनलाइज घेतले नाही, कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेनं टार्गेट दिले की आम्हाला द्या म्हणून, तर हे न दिलेले आहे. आता गंगाखेड तालुक्यामध्ये, पालम तालुक्यामध्ये, सेलू तालुक्यामध्ये इंडिया बँकेला आणि मराठवाडा ग्रामीण बँकेला चालू आहे सध्या पगार. मग आपल्या परभणी जिल्ह्यात का होत नाही?
हे इथं तहसीलमध्ये सांगतात.
पूर्णेमध्ये आता हे जे आहे ना सर, तुम्ही
त्यां नाही
हो,
जे म्हणालात का नाही.
अरे तहसील कार्यालयाचं काही.
तहसीलमध्ये सांगतात.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.